वर्धा चालक पोलीस भरती 2019मध्ये विचारलेला प्रश्न बघा. ताशी 60 किलोमीटर सरासरी वेगाने जाणारी आगगाडी जर ताशी 75 किलोमीटर वेगाने गेल्यास निर्धारित मुक्कामावर 48 मिनिटे लवकर पोहोचली तर त्या गाडीने एकूण किती प्रवास केला असा प्रश्न दिलेला आहे. बघा, ह्याच्यावरती आपण एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक म्हणजे अशा प्रकारचे गणित दिसले तुम्हाला, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल करून दिलेली आहे. त्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर एकदम शॉर्ट ट्रिकने हे गणित सुटतात. कसे ते बघा, तुम्हाला दोन वेग दिलेले आहेत. मी वेग इकडच्या साईडला लिहितो, 60 किलोमीटर प्रति ताशी आणि 75 किलोमीटर प्रति ताशी. हा वेग घेतला तुम्ही 60 किलोमीटर प्रति ताशी आणि 75 किलोमीटर प्रति ताशी. मग ह्या वेगांचा काय घ्यायचा, लसावी. आपण प्रत्येक ठिकाणी काळकाममध्ये पण हीच गोष्ट वापरतो, इथे पण काय घ्यायचं तुम्ही, लसावी, ज्याला इंग्लिशमध्ये LCM म्हणतात. मग यांचा लसावी किती येतो, तर 300 यांचा लसावी येतो. तो कसा, तर 75चा पाढा म्हणा, 75 दुनी 150, 150ला ह्याला भाग जात नाही, त्याच्या पुढचा पाढा जे आहे तो विषम संख्या असेल आणि 150ची डबल केली तर ही 300 येते. मग 300 काय झालं तुमचं, हे मानायचं तुम्ही की एवढं अंतर जात आहे, किती एवढं अंतर एकूण आहे. जर ही 60 किलोमीटर प्रति तासाने 300 किलोमीटर अंतर गेली समजा गाडी, तर ह्याला किती वेळ लागणार आहे, तर आपल्याला माहिती आहे 60 किलोमीटर प्रति तास, प्रत्येक तासाला जर 60 किलोमीटर गेली तर 300 किलोमीटर अंतर पार करायला ह्याला किती वेळ लागणार आहे, तर ह्याला लागेल 5 तास. इथे आला तुमचा वेळ. ठीक आहे, सेम तसंच हे जर 75 किलोमीटर प्रति तासाने गेला 300 किलोमीटर अंतर आणि प्रत्येक तासाला 75 किलोमीटर अंतर पार करत आहे, तर ह्याला किती लागतील, 4 तास लागतील. किती तास लागेल, ह्या वेगाने गेला तर ह्याला लागतील 4 तास आणि ह्या वेगाने गेला तर ह्याला लागतील किती, 5 तास. मग आपल्याजवळ कितीचा फरक आला बघा. इथे काय दिलं की निर्धारित मुक्कामावरती 48 मिनिटे लवकर पोहोचली, म्हणजे 60च्या ऐवजी 75ने गेली तर 48 मिनिटे लवकर पोहोचली. पण इथे किती दिलेलं आहे बघा, 5 तास दिलेले आहे आणि 4 तास दिलेले आहे. म्हणजे तुमच्याजवळ 1 तास इथे वाचत आहे, पण 1 तास नसून किती आहे, 48 मिनिटे आहे. बघा इथे 1 तास आपल्याला फरक मिळाला आहे. इथे जर 60ने गेला 300 किलोमीटर अंतर तर तुम्ही किती वेळात जात आहात, 5 तासात. 75 किलोमीटर 375 किलोमीटर प्रति तास आणि 300 किलोमीटर अंतर गेला तर 4 तासात जात आहे. म्हणजे पहिले 5 तास लागत होते, आता 4 तास लागत आहे. तुम्ही 1 तास वाचवत आहात, पण गणितात काय दिलं, 1 तास नसून 48 मिनिटं आहे. मग आता हे तासात आहे, हे मिनिटात आहे, याला फक्त कशामध्ये कन्वर्ट करा, मिनिटामध्ये कन्वर्ट करा, सॉरी तासामध्ये कन्वर्ट करा इकडची साईड. आणि हा जो आलेला आहे किती फ्रॅक्शन येईल? 12 चोक 48 आणि 12 पंचे 60. म्हणजे एका एककाचं मान किती भेटलं आहे तुम्हाला? 4/5. मग हे जे अंतर आहे फक्त ह्याला 4/5ने गुणाकार करा. 5 1 5, 5 सक 30 आणि हा 0, 60 गुणिला 4 म्हणजेच किती? 240 किलोमीटर एवढं अंतर ते पार करत असणार आहे. ऑप्शन क्रमांक 2 हे तुमचं उत्तर असणार आहे. अशा प्रकारचं गणित तुम्ही जर बघितलं माझ्या डिटेल व्हिडिओमध्ये तर तुम्हाला एक साधारणतः अंदाज येऊन जाईल. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असेल, मला पाठवायचे असतील तर हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करतो आहोत. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.